You're watching Ahmednagar City Channel.
शेअर मार्केटच्या नावाखाली लाखो रुपयांचा गंडा घालणाऱ्या आरोपीला पोलिसांनी काही तासातच चारचाकी वाहनाचा पाठलाग करून जेरबंद केलाय. फिर्यादी नामे संभाजी भीमराज गाडेकर, वय वर्ष बत्तीस, धंदा हॉटेल व्यवसाय, राहणार माळेगावने, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून शेअर मार्केट ट्रेडिंग कंपनी नामे ए के नावाचे शेअर मार्केट ट्रेडिंग नावाचे ऑफिस रावतळे, कुरुडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर येथे कंपनीच्या नावाखाली एकूण पंचवीस लाख चौसष्ट हजार रुपयांची फिर्यादी व साक्षीदार यांचा विश्वास संपादन करून फसवणूक झाल्याचे फिर्यादीत नमूद केल्याने फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशन येथे तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक समाधान नागरे, शेवगाव पोलीस स्टेशन यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नमूद गुन्ह्यातील आरोपी नामे शिवाजी रावसाहेब बोरकर, राहणार थेरगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर हा थेरगाव येथे असल्याची बातमी मिळाल्याने तपासाची चक्रे वेगाने फिरवून पोलीस पथक तयार करून तालुका पैठण येथे आरोपींना ताब्यात घेण्यासाठी पाठवण्यात आले होते. सदर आरोपींवर गुन्हा दाखल होताच दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास तो पळून जाण्याच्या तयारीत असताना पाचोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर रोडने चारचाकी वाहनाचा पाठलाग करून त्यानंतर गाडी थांबवून पळून जात असताना तेव्हा पोलीस पथकाने त्याचा पाठलाग करून त्यास उसाच्या शेतातून ताब्यात घेऊन त्यास शेवगाव पोलीस स्टेशन येथे आणून नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. आरोपी विरुद्ध इतर कोणीही व्यथित अगर बळीत अशा जनतेची फसवणूक झाली असल्यास त्यांनी शेवगाव पोलीस स्टेशनला बिनधास्तपणे संपर्क साधावा असे याद्वारे आवाहन करण्यात येत आहे. तसेच सदर गुन्ह्यातील इतर दोन आरोपींचा लवकरात लवकर शोध घेऊन गुन्ह्यात अटक करण्याची तजवीज ठेवली आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक राकेश ओला, ahmednagar, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, अहिल्यानगर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, उपविभाग उपविभाग शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक समाधान नागरे, पोलीस निरीक्षक सहाय्यक पोलीस निरीक्षक Dharamsingh Sundarde, police head constable Chandrakant Kusare, police Naik Adinath Vaman, police constable Shyam Gunjal, police constable Santosh Wagh, police constable Rahul Khedkar, police constable Prashant Andhale, police constable Sampat Khedkar तसेच नगर दक्षिण सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांनी केली असून वरील गुन्ह्यांचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे हे करत आहेत.